KTN Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात KTN Maharashtra news. काही ठळक बातम्या.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती चौक, किनवट येथे विविध कार्यक्रमाने जयंती सोहळा संपन्न झाला. विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या वेशभूषा करून उपस्थितांना मंत्रमुग्ध करून टाकले. तसेच लेझिम पथक, नृत्य पथक वेशभूषा परिधान करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने किनवट नगरी दुमदुमून गेली होती. छत्रपती शिवाजी महाराज चौकात रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. या प्रसंगी किनवटचे आमदार भीमराव केराम, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या बेबीताई प्रदीप नाईक व इतर पक्षाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते व किनवट येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. KTN Maharashtra news, Kinwat, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news channel. Subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.